नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. भाग्यश्री बहुजन सार्वजनिक वाचनालय व देशगौरव नेताजी सुभाषचंद्र बोस वाचनालय येथे शिक्षक दिवस साजरा. प्रथम मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन व माल्यार्पण करण्यात आले. देशगौरव नेताजी सुभाषचंद्र बोस वाचनालय येथे संस्थेचे संस्थापक सचिव विठ्ठलजी कोवाळ यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाच्या वेळी उपसरपंच सिराज सेटे, माजी सरपंच प्रेमलाल भलावी, भास्कर धार्मिक, राजू मोहोर, ग्रामपंचायत सदस्या सुनीता नागपुरे, गायत्री लारोकर, रंजना दुर्बोडे, मोतीलाल कडू, जावेद महाजन, इंदू आलम, स्वीटी इटनकर, चित्रा इटनकर, धनराज पवार, भगवानजी भांगे प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन भास्कर धार्मिक यांनी केले, तर आभार सेवकराम लिकार यांनी मागितले. भाग्यश्री बहुजन सार्वजनिक वाचनालय, महाजनवाडी, वानाडोंगरी येथे श्रीमती रुक्माबाई लामसोंगे यांच्या हस्ते सर्वपल्ली राधाकृष्णन, बोधिसत्व डॉक्टर आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करण्यात आले व पूजन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर अतुल लामसोंगे, सचिव बंडूजी लामसोंगे, विनोदरावजी सोनटक्के, शिलाजी सोनटक्के, सुनीता लामसोंगे, प्रीतम लामसोंगे, कनक लामसोंगे, खुशी लामसोंगे, विद्या पाटील, डॉक्टर प्रज्ञा पाटील, सुशील लामसोंगे, नम्रता वानखेडे, तनुजा झिलपे, जगदीशजी झिलपे, केशव डोंगरे, चंद्रमणीजी फोपरे, संजय मून प्रामुख्याने यावेळी उपस्थित होते. त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणामध्ये वाचनालयाचे वाचकसुद्धा यावेळी शिक्षक दिनाच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.